नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वकील मित्र Adv Kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर. आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय की साठेखत आपण जर करून घेत असाल तर कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत. खूप वेळा असं होतं की आपण पैसा पैसा जमवतो आणि आपल्याला एखादी मिळकत, जागा, जमीन घ्यायची असते आणि ती घेण्यासाठी आपण ती जमीन पाहतो, व्यवहार करतो, चार माणसांची बैठक बसवतो आणि मिळकतीची त्या एखादी किंमत ठरते. हे उदाहरणार्थ एक 2 लाख 5 लाख किंमत ठरलेली आहे आणि ते आपल्याला सर्च घ्यायचं असतं, पेपर नोटीस द्यायची असते किंवा आपल्याला पैशाची जुळवाजुळव करायची असते आणि त्यासाठी काही कालावधी जाणार असतो. त्यामुळं आपसात संमतीनं रजिस्टर साठेखताचा दस्त करण्याचं ठरतं. परंतु या साठेखताचा दस्त जो आपण करत असतो तर या साठेखताच्या दस्तामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपण महत्त्वाच्या केल्या पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि शेवटी एक महत्त्वाचा केसलॉ सुद्धा सांगणार आहे. त्या अनुषंगानं आपण या व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे माननीय न्यायालयाचे न्यायनिर्णय आणि त्यामध्ये माननीय न्यायालयाचे जे व्ह्यूज आहेत त्या एखाद्या मुद्द्याच्या अनुषंगानं तर ते आपल्या लक्षात येतील. तर जेव्हा आपण एखादी फ्लॅट, जागा, जमीन हे खरेदी करण्याच्या अनुषंगानं व्यवहार करतो आणि आपलं साठेखत करण्याचं ठरतं तेव्हा तो साठेखताचा दस्त जो आहे तो कंपल्सरी रजिस्ट्रेबल दस्त आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 प्रमाणे साठेखताचा दस्त हा कंपल्सरी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवावा लागतो, कारण unregistered agreement to sale is having no value. म्हणजे जर का अनरजिस्टर असेल तर त्याला काय कोणतंही व्हॅल्यू नाही, कारण 100 रुपयापेक्षा जास्त किमतीचे कोणतेही स्थावर मिळकतीच्या तब्दिलीबाबतचे जे व्यवहार आहेत तर ते व्यवहार आपल्याला दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवावे लागतात आणि तरच त्याला कायदेशीरता प्राप्त होते. तर हा साठेखताचा दस्त सुद्धा रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 प्रमाणे आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवणं हे आवश्यक असतं. आणि दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपण तो दस्त नोंदवत असताना त्या दस्तामध्ये कोणता मजकूर घालावा हे सर्वात महत्त्वाचं आहे. खूप वेळा आपण असं करतो की घाईमध्ये जे आहे ते व्यवहार करतो, चोरून व्यवहार करतो आणि चोरून व्यवहार केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी या घाई गडबडीमध्ये चुकतात. उदाहरणार्थ मिळकतीच्या चतुर्सीमा असतील, मिळकतीचं क्षेत्र असेल, बऱ्याच वेळा तर पोट हिस्सा जे पोटखराब क्षेत्र असतं ते लिहिलंच जात नाही, ते 2 गुंठे 5 गुंठे तसंच राहून जातं आणि मग आपण मूळ क्षेत्र लिहितो वरचं आणि पोट खराब जे आहे ते नजर चुकीने त्या साठेखतामध्ये राहतं, नंतर चूक दुरुस्ती दस्त किंवा खरेदी खती तसंच होतं आणि ते 5 गुंठे क्षेत्र त्यालाच राहून जातं, 5 आर ज्याला आपण म्हणतो. असे खूप सारे कॉम्प्लिकेशन असतात. त्यामुळं आपण जेव्हा एखाद्या मिळकतीचं साठेखत करतो, जागा असो, जमीन असो, फ्लॅट असो, अपार्टमेंटमधील एखादा, तर आपण सर्वात आधी त्या मिळकतीच्या जे क्षेत्र आहे, नंबर आहे मिळकतीचा, तो व्यवस्थित नमूद केला आहे का ते पाहावं. त्याच्या अचूक अशा चतुर्सीमा ज्या आहेत त्या नमूद कराव्या. आपला मिळकतीचा व्यवहार ज्या रकमेला ठरलेला आहे ती रक्कम त्यामध्ये नमूद करावी. आपण या साठेखताच्या दस्ता दिवशी किती रक्कम दिलेली आहे, ती चेकद्वारे दिलेली आहे का ती रोख दिलेली आहे, याचा सविस्तर उल्लेख जो आहे तो आपण त्या दस्तामध्ये करावा. उर्वरित रक्कम जी आहे ती किती दिवसांनी द्यायची आहे, खरेदी खत किती दिवसात पूर्ण करायचं आहे, किती तारखेच्या आत खरेदी खताचा व्यवहार पूर्ण करण्याचा आहे, याबाबतची स्पष्ट तारीख जी आहे ती साठेखतामध्ये नमूद करणं हे आवश्यक असतं. आता या गोष्टी झाल्या की साठेखताच्या दस्तामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केल्या पाहिजे. परंतु जेव्हा मिळकतीचं साठेखत केलं जातं आणि साठेखत केल्यानंतर काही कारणाने दोघांमध्ये आपसात मतभेद होतात, मग व्यवहार जो आहे तो लांबला जातो आणि व्यवहार लांबल्यानंतर जेव्हा केस कोर्टामध्ये जाते त्यावेळी खरेदी देणारी जी व्यक्ती असते ती म्हणते की समोरच्यानी खरेदी खत करून घेतलं नाही, मुदत संपली. आणि खरेदी घेणारा जो व्यक्ती असतो तो असं म्हणतो की मी पहिल्यापासूनच खरेदी घेण्यास तयार होतो, त्या मालकाने मला खरेदी खत करून दिलं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ही केस न्यायालयामध्ये जाते, ज्यांनी साठेखत घेतलेला आहे तो खरेदी खत करून मिळण्याचा दावा दाखल करतो किंवा मालक हा साठेखत रद्द करण्याचा दावा दाखल करतो, त्यावेळी नेमकं कोण तयार होतं, म्हणजे अशा केसेसमध्ये रेडी अँड विलिंगनेस हे पाहिलं जातं की व्यवहार पूर्तता करण्यासाठी कुणाकडून कुचराई करण्यात आली आणि ते ठरवायचं कसं नेमकं जे आहे. या अनुषंगानं UN Krishnamurthy विरुद्ध M Krishnamurthy हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्याय निर्णय आहे. मी नाव जे आहे ते वकील मित्रांसाठी पुन्हा एकदा रिपीट करतोय की UN Krishnamurthy विरुद्ध M Krishnamurthy आणि या केसची जी निकालाची तारीख आहे ती 12 जुलै 2022 आहे, सिव्हिल अपील नंबर 4702/2022. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण न्याय निर्णय देताना असं म्हटलेलं आहे की ज्या व्यक्तीनं खरेदी घेण्याचा करार लिहून घेतलेला आहे त्या व्यक्तीनं जर का साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्याचा दावा जर दाखल केला तर त्या दाव्यामध्ये खरेदी घेणाऱ्या व्यक्तीने, म्हणजे ज्यांनी साठेखत लिहून घेतलेला आहे त्या व्यक्तीनं त्या मिळकतीचा करार पूर्ण करून घेण्यास ते तयार होते, याबाबतचे त्यांनी सबळ पुरावे दाखल केले गेले पाहिजेत. उर्वरित रक्कम त्यांच्याकडे उपलब्ध होती त्या कालावधीमध्ये असं त्या दाव्यामध्ये लिहिलं पाहिजे की I am having money and I am ready to pay. त्या मालकाला मी द्यायला तयार होतो आणि मी तो व्यवहार जो आहे तो पूर्ण करून घ्यायला तयार होतो, असा मजकूर दाव्यात लिहिणं गरजेचं आहे. आणि या दाव्यात लिहिलेल्या गोष्टी या सिद्धसुद्धा केल्या पाहिजेत. आणि एवढंच नाही तर काय होतं की साठेखताची मुदत असते 1 महिना, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, परंतु त्यानंतर जी मुदत आहे ती 3 वर्षाच्या आतमध्ये तो स्पेसिफिक परफॉर्मन्स आपल्याला करून घेता येतो न्यायालयामध्ये दावा दाखल करून. त्या अनुषंगानं सुद्धा की रेडीनेस अँड विलिंगनेस आणि जे ट्रान्झॅक्शन आहे ते प्रोलॉंग कसं केलं जातं त्याला रेडी विलिंगनेस म्हटलं जात नाही. या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की खरेदी खतानंतर किती दिवसात करून घ्यावं साठेखत जे आहे, साठेखतावरून खरेदी खत किती दिवसात करून घ्यावं याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं की मुदत 3 वर्ष आहे. याचा अर्थ असा नाही की हा व्यवहार 3 वर्षापर्यंत लांबवला पाहिजे, म्हणजे अगदी मुदतीच्या टोकापर्यंत आपण गप्प बसलं पाहिजे आणि त्यानंतर खरेदी घेणाऱ्याने दावा दाखल करायचा की मला साठेखतावरून खरेदी खत द्या, म्हणजे तुम्ही रेडी नव्हतात असा यातून निष्कर्ष निघतो. असं म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयानं करार पूर्तता करण्याची इच्छा आहे का हे सिद्ध केल्यानंतरच करारपूर्तीचा जो दावा आहे तो मंजूर करता येईल आणि त्याच्यामध्ये करार पूर्ण करण्याची कॅपॅसिटी, आर्थिक परिस्थिती आणि इच्छा, म्हणजे साठेखत केल्यापासून ते दावा दाखल करेपर्यंत त्या खरेदी घेणाऱ्याने कोणकोणत्या प्रकारे तो व्यवहार पूर्ण करण्याचा प्रयत्न केला या सर्व गोष्टी रेकॉर्डावर आणल्या पाहिजेत, तरच त्यांना जे आहे ते साठेखतावरून खरेदी खत हे करून देता येईल, असं महत्त्वपूर्ण निष्कर्ष जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये नोंदवलेला आहे. त्यामुळे व्यवहार प्रलंबित ठेवणे, 3 वर्षाच्या टोकापर्यंत नेणे आणि मुदत संपताना अगदी शेवटच्या क्षणाला मी तयार होतो असं म्हणणे या गोष्टी ज्या आहेत त्या स्वीकारता येणार नाही असं या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला जे आहे ते लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर आपण अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि लाईकसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.